माझ्या घरची परिस्थिती नाजूक असल्यामुळे मला नवीन चप्पल घेणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी दोन दोन वर्ष तीच चप्पल वापरत होते. त्याचवेळी अचानक त्या चपलेचा बंद तुटला आणि मी पाण्यात घसरले. मला पोहता येत नव्हतं, त्यामुळे मी वाहू लागले. माझ्या नाकात आणि तोंडात पाणी जात होतं. मी जोरजोरात ओरडत होते, वाचवा वाचवा. माझ्या दोन मैत्रिणीही घाबरून ओरडू लागल्या. तेवढ्यात तोच तरुण जो रोज पोहायला येत होता त्याने आमच्या ओरडण्याचा आवाज ऐकला आणि तो धावत धावत आला आणि मला वाचवण्याकरता पाण्यात उडी मारली. तोपर्यंत मी ओढ्यात खूप दूरपणे वाहत गेलो होतो. मला वाटलं की आता माझा शेवट आला आहे, पण तो तरुण खूप वेगाने पोहत माझ्याजवळ आला. त्याने माझा हात धरला आणि नमस्कार मित्रांनो, मी सविता. माझं वय सत्तावीस वर्षे आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी घटना सांगणार आहे जिला विसरून जाणं माझ्यासाठी कधीच शक्य नाही. ही घटना इतकी प्रभावी होती की त्यानंतर माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. मी एका साध्या खेड्यागावात राहत होते. माझं लग्न चार वर्षापूर्वी झालं होतं. लग्नानंतर आमचा संसार खूप छान चालू होता, पण नियतीला हे सुख मान्य नव्हतं. लग्न झाल्यानंतर फक्त चार महिन्यातच माझ्या पतीचं अचानक निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर माझं जगणंच उद्ध्वस्त झालं. आमचं नातं खूप चांगलं होतं, एकमेकांपासून खूप प्रेम होतं, पण त्यांच्या जाण्याने सगळं संपलं होतं. त्यांच्या मृत्यूनंतर माझ्या सासू सासऱ्यांनी मला घराबाहेर काढून दिलं. त्यांनी मला पांढऱ्या पायाची अशी उपेक्षा केली आणि माझं अस्तित्वच नाकारलं. मग मी माझ्या माहेरी आले. माझं गाव खूप छोटंसं होतं, पण सुंदर आहे. गावामधून एक मोठा ओढा जातो आणि जरी गाव छोटं असलं तरी प्रत्येकाकडे भरपूर शेती आहे, पाण्याची सोय भरपूर आहे, त्यामुळे इतर काही अडचणी नाहीत. गावातील माणसं मेहनती आहेत आणि आमच्याकडे पैसा देखील आहे. मी आणि आमच्या गावातल्या काही महिला रोज त्या ओढ्यावर कपडे धुण्यासाठी जायचो. आम्ही रोज त्याच ओढ्यावर जाऊन कपडे धुवत असे. त्या ओढ्याला पाणी भरपूर असायचं. तिथे काही तरुण मुलं पोहण्यासाठी किंवा आंघोळीसाठी यायची. आम्ही तिथेच कपडे धुवत असो. तो तरुण आम्हाला रोज वेगळ्या नजरेने पाहायचा, पण आम्हाला दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे आम्ही दुर्लक्ष करत आमचं काम करत असो.
ओढा मोठा होता. तिथे काही सिमेंटच्या पायऱ्या बांधलेल्या होत्या आणि काही कट्टाही होते. आम्ही तिथेच कपडे धुवत असो. मुलं पोहता पोहता आमच्याजवळ यायची. त्यात काही वयाने मोठे पुरुष असायचे, जे आम्हाला आवाज देत विचित्र नजरेनं पाहायचे. पण आम्ही सगळ्या महिला त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आपल्या कामात व्यस्त असायचो. कपडे धुवून लगेच घरी परतायचो. पण एक दिवस काहीतरी वेगळं घडलं. त्या तरुणामध्ये एक तरुण असा होता की तो खूपच सुंदर होता, जो कोणालाही पहिल्यांदा पाहिलं की त्याच्या प्रेमात पडावं असा. तो नियमित पोहण्यासाठी यायचा. तो कोण आहे हे मला माहीत नव्हतं, पण तो माझ्याकडे पाहायचा आणि मला त्याचं ते पाहणं काहीसं भावायचं. पण मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. एक दिवस मी माझ्या दोन मैत्रिणीबरोबर ओढ्यावर कपडे धुण्यासाठी गेले होते. माझ्या पायात एक जुनी चप्पल होती, जी खूप जुनी झालेली होती. घराची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आम्हाला नवीन चप्पल घेणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी दोन दोन वर्ष ती चप्पल वापरत होते. त्याचवेळी अचानक त्या चपलेचा बंद तुटला आणि मी पाण्यात घसरले. मला पोहता येत नव्हतं, त्यामुळे मी वाहून लागले. माझ्या नाकात आणि तोंडात पाणी जात होतं. मी जोरजोरात वाचवा वाचवा ओरडू लागले. माझ्या दोन्ही मैत्रिणी घाबरून ओरडू लागल्या. तेवढ्यात तोच तरुण पोहायला येत होता. त्याने आमच्या ओरडण्याचा आवाज ऐकला आणि तो धावत आला. तोपर्यंत मी ओढ्यात खूप दूरपर्यंत वाहत गेले होते. मला वाटलं की आता माझा शेवट आला. पण तो तरुण खूपच वेगाने पोहत माझ्याजवळ आला. त्याने मला हाताने धरलं आणि किनाऱ्याकडे आणलं. माझ्या नाकातोंडात भरलेलं पाणी त्याने बाहेर काढलं. त्याने माझ्या पोटावर दाब दिला आणि त्यामुळे माझ्या तोंडातून बाहेर पाणी आलं. माझ्या मैत्रिणी म्हणाल्या की तो तरुण खूप चांगला आहे, म्हणूनच तू वाचलीस. मी अर्धवट शुद्धीत होते. तो मला काठावर आणून टाकून निघून गेला. काही वेळाने मला पूर्ण शुद्ध आली आणि मग मला त्या घटनेचा सर्व तपशील लक्षात आला. त्या दिवसानंतर तो तरुण मला खूप आठवू लागला. मनात एक वेगळीच ओढ निर्माण झाली होती. मी दोन तीन दिवस ओढ्यावर गेलेच नाही. माझ्या घरचेही घाबरले होते. त्यांनी मला ओढ्यावर जाऊ देणं थांबवलं. पण माझ्या मनात फक्त एकच विचार होता, त्या तरुणाला पुन्हा पाहावं, त्याचा आभार मानावं. मग मी अधीरतेने वाट पाहू लागले की कधी मी बरी होते आणि कधी पुन्हा ओढ्यावर जाते. अखेर एक रविवार उजडला. मी सकाळी कपडे धुण्यासाठी ओढ्यावर गेले. आज माझ्याबरोबर एकही मैत्रीण नव्हती, कारण मी जरा उशिराने गेले होते.
माझ्या मैत्रिणी कपडे धुवून परत जात होत्या. मी एकटीच कपडे धुवायला लागले. आज कपड्यांची संख्याही जरा जास्त होती. मी एक एक कपडा धुवत होते आणि अचानक कोणीतरी पाण्याचा उडलेला थेंब माझ्या अंगावर आला. मी चटकन मागे वळून पाहिलं तर पाण्यात पोहत होता तोच तरुण. मी त्याच्याकडे पाहिलं आणि एक स्माईल दिली. मग त्याला म्हणाले, त्या दिवशी मला वाचवण्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. तो हसत म्हणाला, आभार कसले मानता, ते तर माझं कर्तव्य होतं. एखाद्याला पोहता येत नसताना पाण्यात बुडून देणं हे काही माणुसकीचं लक्षण नाही. मग मी त्याचं नाव विचारलं. त्याने सांगितलं, माझं नाव संदेश आहे. वयानं तो सुमारे तेहतीस चौतीस वर्षाचा असावा. मग त्याने मला माझं नाव विचारलं. मी हसत म्हणाले, माझं नाव सविता आहे. मी त्याला विचारलं, मी तुला याआधी कधीच पाहिले नव्हतं. तू आधी इथे यायचास का? नाही. त्यावर तो म्हणाला, मी इथे जवळ असलेल्या शाळेत मास्तर म्हणून पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी रुजू झालो आहे. हे ऐकताच माझा त्याबद्दलचा आदर आणखीच वाढला. मग त्याने मला माझी माहिती विचारली. तेव्हा मी त्याला सगळं सांगितलं. मी सुद्धा याच गावातली आहे. पाठीमागच्या चार वर्षापूर्वी माझं लग्न झालं होतं, पण काही कारणाने माझ्या पतीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर माझ्या सासऱ्यांनी मला घरी परत पाठवलं. हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर खूपच दुःख दिसू लागलं. तो म्हणाला, तुम्ही खूप छान दिसता. हे ऐकून मी लाजले. मी म्हणाल, तुम्ही सुद्धा खूप छान दिसता. मी त्याला विचारलं, तुमचं लग्न झालं आहे का? तो हसत म्हणाला, अजून लग्न करायला खूप वेळ आहे, सध्या मुली बघतोय. असं करता करता हळूहळू आम्ही दोघं भेटायला लागलो. मी दररोज कपडे धुण्यासाठी ओढ्यावर यायचे आणि तो पोहायला यायचा. आमच्यात गप्पा व्हायला लागल्या. त्या गप्पामधून एकमेकांबद्दलचं आकर्षण वाढत गेलं. मी रोज त्याला पाहत होते. त्याच्या उपस्थितीमुळे मला ओढ्यावर जाणं आवडू लागलं होतं.
मला संदेश आवडू लागला होता, पण माझं एकदा लग्न झालं असल्यामुळे मी त्याच्याशी अधिक बोलणं योग्य आहे का याचा विचार करत होते. मला कळत नव्हतं की मी त्याला आवडते की नाही. अचानक एके दिवशी मी खूप आजारी पडले, त्यामुळे मी ओढ्यावर गेले नाही. संदेश रोज पोहायला यायचा, पण मी दिसत नसल्यानं तो बेचैन व्हायचा. माझ्या काही मैत्रिणीला त्याने विचारणा केली, सविता कुठे आहे? ती काही दिसत नाही. माझ्या आजारीपणाची बातमी त्याला समजल्यावर त्याला खूप वाईट वाटलं. दोन तीन दिवस त्याने माझी चौकशी केली, पण तो माझ्या घरी येऊ शकत नव्हता. माझ्या मैत्रिणी घरी येऊन मला हे सगळं सांगत होत्या. माझ्या मनात आलं, जर त्याला माझी इतकी काळजी वाटत असेल तर नक्कीच त्याला माझ्याबद्दल काहीतरी विशेष वाटतंय. मग तिसऱ्या दिवशी मी बरं वाटू लागल्यावर कपडे धुण्यासाठी ओढ्यावर गेले. संदेश तिथे आला होता. मला पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. तो म्हणाला, आता बरे वाटते का? काळजी घ्या, पुन्हा असं आजारी पडू नका. मी हसून म्हणाले, तुम्हाला माझी एवढी काळजी का वाटते? तेव्हा तो थोडा गंभीर झाला आणि म्हणाला, मी खूप दिवसापासून तुम्हाला पाहतोय. तुम्ही खूप छान आहेत. तुमचा स्वभाव, तुमचं बोलणं मला खूप आवडतंय. मला वाटतंय मला तुमच्यावर प्रेम झालं आहे. हे ऐकून मी लाजले. आमचं नातं आता मैत्रीच्या पलीकडे गेलं होतं. मीही त्याला माझ्या आयुष्यात घडलेली सगळी गोष्ट सांगितली. लग्न, नवऱ्याचा मृत्यू, सासरची वागणूक. पण हे ऐकून त्याच्या भावना काही बदलल्या नाही. तो म्हणाला, तुझा भूतकाळ माझ्यासाठी महत्त्वाचा नाही. तू जशी आहे तशी मला आवडतेस. त्यांच्यानंतर आम्ही ओढ्याच्या काठावर फिरू लागलो. एकमेकांना चोरून भेटू लागलो. आमचं नातं खूप घट्ट झालं होतं. आम्ही एकमेकाचे हात हातामध्ये धरून तासन तास गप्पा मारायचो. एक दिवस आमच्या भावना अनावर झाल्या. आम्ही नेहमीप्रमाणे भेटलो आणि त्या भेटीत आमचं शारीरिक आकर्षण वाढलं. त्या दिवशी काहीतरी घडलं जे घडायला नको होतं. पण नंतर आम्ही दोघांनी विचार केला, आपण असं चोरून किती दिवस भेटणार? आपल्याला लग्न करायलाच हवं. मग संदेश माझ्या घरी आला. त्याने माझ्या आईवडिलांशी बोलून सांगितलं, मी आपल्या गावाजवळच्या शाळेत शिक्षक आहे. मला तुमची मुलगी खूप आवडते. आमचं एकमेकावर खूप प्रेम आहे. तुमची हरकत नसेल तर मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे.
माझ्या घरच्यांना आधी संकोच वाटत होता, पण त्याच्या बोलण्यात प्रामाणिकपणा होता. माझ्या आईवडिलांना मी समजावलं, आता माझ्या आयुष्यात दुसरी संधी आली आहे, कृपया नकार देऊ नका. अखेर त्यांनी होकार दिला. त्यांच्या घरीसुद्धा लग्नाला संमती मिळाली. आमचं लग्न थाटामाटात झालं. आता आम्ही दोघेही एकत्र राहतो. हो, मी विधवा होते, पण संदेशला त्याचं काहीच महत्त्व नव्हतं. त्याला मी जशी आहे तशीच आवडते आणि आता मी माझं आयुष्य पुन्हा नव्याने जगत आहे.